नंदीला चपाती
गहू चारा नंदी बैलाला
तांदूळ चारा नंदीला तांदूळ चपाती खाऊ घाला नंदीला काही खाऊ घाला साहेब चपाती चारा नंदीला
खाऊ घाला नंदीला
या.
अक्कलकोट स्वामी वारीचा नंदी उज्जैनहून आला
गहू भरवा नंदीला तांदूळ भरवा नंदीला
चपाती चारा नंदी बैलाला
बोलतोय का?
तांदूळ चारा देवाला पाचवा नंदीला मंगळवारचा नंदी बैल आहे.
या घेऊन या नंदीला खायला
आई तुळजा भवानीचा वार आहे, नंदी बैल आले
तांदूळ आणा चपाती आणा नंदीला
गुळ पोळी खाऊ घाला नंदी खाऊ घाला नंदीला एक
या या घेऊन या नंदीला खायला.
एक दिदीने गुळ आणला नंदीला खायला मारत नाही ते घाबरायचं नाही पाणी दे बरं जरा.
देतो.
बस झाला आता पाण्यानं ज्या लोकांना तुमच्या मिस्टरने पैसा दिला तो वापस नाही यावं धंदा व्यवस्थित याला सोडत राहणार धंदा व्यवस्थित ना चालावं समजलं का काही लोकांचा सोडलेले तुमच्या नंदीच्या बाजू
याला काही खाऊ घालायचं तांदूळ वगैरे गुळ गुळ तांदूळ चपाती
हो
थोडा काय
गहू
काय ते?
हसायच्या गोष्टी नाही तुम्हाला भाऊ
याला काही खाऊ घाला
हां.
एकच तुम्ही ती
गुळ वगैरे
काय ते माझ्याकडे मी एकटाच आहे.
पाच बहिणी खरे कुठे गेले मिस्टर लावायचे तुम्हाला
चालून आला तो
हो हो.
आयुष्य अजून भरपूर आहे तुम्हाला बाळक मुलगी
नंदी चाललाय बालाजीला नंदीचं वय तेरा वर्षाचं आहे तेरा
हां?
खरे का
वर्षाचा नंदी बैल आहे तो आमचा पारंपरिक व्यवसाय आहे कळलं तो आमच्या आजोबा
हो हो. केव्हापासून आहे?
देवानी लई
पंजोबापासून आहे आम्ही आलो अक्कलकोट गाणगापूर करून आलो हां आम्ही चाललो तिरुपती बालाजीला दर्शनाला यात्रेला हां फिरत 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 चाललो
हा, कुठनं आला तुम्ही? गाणगापूरहून. अच्छा. हां हां. अच्छा. बापरे! असं फेरी फेरी मारता का? आणि मग याचं खाणं वगैरे हे काय करता?
तर लोक गूळ तांदूळ चपाती
तेवढं त्याच्यावरच
आता बस झालो
हां.
आणि राहता कुठं?
मुलगा
जेव्हा
रात मंदिर शाळा असेल तिथं
विसरणार नाही तुम्हाला
अच्छा
आनाची वणीच्या
राहणार
तिथं राहायचं.
पलीकडे पूर्ण
हां
अच्छा.
उजून आहे.
आणि हे बारा महिने चालू असतं का फक्त तीन चार महिने?
मुलाचं लग्न केलं पण मुलगा इथं नाही आई मुलगा परदेशात आहे तुमचा
नाही दोन महिने तीन महिने यात्रेला
हां. दोन तीन महिने. हां हां. आणि इतर वेळेला काय?
मुलगा शावा
शेतीवर का?
शेती गावाला शेती
आणि आना इम्पे
होय.
शेती करतो आम्ही
तोमे इम्प्यो सवाना लिंचो
शेती करता. अच्छा.
हां
हां हां.
दुर्गाने.
आमचा पारंपरिक व्यवसाय आहे.
हां.
कुणाला मुलगा झाला तुमच्या?
चांगलं आहे ना मग.
बस.